नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. मी व माझे संपूर्ण कुटुंब स्वामी समर्थांचे निस्सीम भक्त आहोत. आपल्या आजपर्यंतच्या राजकीय आणि सामाजिक कार्यात स्वामी समर्थांचे आशीर्वाद आणि तालुक्यातील जनतेचे प्रेम आणि शुभेच्छा आपणास मोलाचे आहेत. या माध्यमातून आपणास भूतकाळात व वर्तमान काळात लाभलेले आमदार पद हे तालुक्यातील विकास कामांची साखळी कायम करण्यासाठी मतदारांनी दिलेली अमूल्य संधी आहे. यामुळे आपण सर्वप्रथम सर्व मतदारांचा आभारी आहोत, असे सांगून स्वामी समर्थांचा आशीर्वाद आणि तालुक्यातील जनतेची आपल्यावरील निष्ठा यामुळेच आपणास यंदाही विधानसभेच्या निवडणुकीत विजय संपादन होऊन सलग दुसऱ्यांदा तालुक्यातील जनतेने लोकप्रतिनिधी म्हणून आपण विधानसभेत पाठवलं असल्याचं मनोगत अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाचे फेरनिर्वाचित आमदार सचिनदादा कल्याणशेट्टी यांनी व्यक्त केलंय. यावेळी त्यांनी मंदिरात जाऊन स्वामींचं दर्शन घेतलंय. यावेळी कार्यकर्त्यांनी त्यांचा सत्कार केलाय. यावेळी जनता पार्टीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Arvind Bansode, Mumbai reporter news, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या मुंबई रिपोर्टर न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा मुंबई रिपोर्टर न्यूज.